हिराचंद नेमचंद कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी हिराचंद नेमचंद कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन प्राध्यापक अजित देवसाळे यांनी केलं. या प्रसंगी प्राध्यापिका स्मिता मगदुम यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, तर प्राध्यापक डॉक्टर नवराज काळदाते यांनी आभार मानले. या प्रसंगी doctor Smita Mayekar, doctor Bajaj, doctor Pankaj Dolas, Sandeep Patil, doctor Kiran Chaughule यांच्यासह प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला. तर भीमराव रामजी आंबेडकर तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय न्यायशास्त्र, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञानी, समाजसुधारक होते. म्हणजे कुठलंच क्षेत्र असं नाही की बाबा राजकीय असू दे, शैक्षणिक असू दे किंवा इव्हन जातीभेद कुठलाही, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता आणि प्रयत्न होता की एक सुधारणा आपल्या भारतामध्ये घडून यावी. त्यांनी दलित बौद्ध चळवळीला चांगलीच प्रेरणा दिली होती, तसेच महिलांच्या आणि कामगारांच्या हक्काचे त्यांनी समर्थन केले होते. डॉक्टर आंबेडकर हे उच्च विद्याविभूषित होते. आंबेडकर व एकूण बत्तीस पदव्या होत्या. विदेशात जाऊन अर्थशास्त्रात डॉक्टरेट पदवी मिळवणारे ते पहिले भारतीय होते. आंबेडकरांनी अस्पृश्यता मिटवण्याकरता तसेच जाती पूर्णतः संपवण्याकरता एक सक्रिय स्वरूपामध्ये त्यांनी काम केलं होतं.